बबन शेलार या आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करू. चला फटाफट घ्या, कारण बक्षीस समारंभ देखील घ्यायचा आहे. निवृत्ती पाटील या. निवृत्ती पाटील यांचा आपण सन्मान करूया बबनदादांच्या शुभ हस्ते. आता पुढील सत्कार मूर्ती आहेत अजिंक्य म्हात्रे या, आपला सन्मान केला जाणार आहे.
अजिंक्यचा उमेश.
उमेश पाटील हे सन्मान करतील. चला या लवकर, अजिंक्य म्हात्रे या. केलाय का?
केलंय का?
केलाय.
महेशचा.
महेश माळी यांचा सन्मान केला जाणार आहे.
भगवान दादा, भगवान.
भगवान दादांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करा. नाही पुढे सरसावले तिथेच तो यार्क चेंडू झाला. चला महेश माळी या, आपला सन्मान केला जाणार आहे व्यासपीठावर. तर महेश माळी यांचा सन्मान केला जातोय व्यासपीठावर, आपण पाहू शकता. तर आकाश म्हात्रे यांचा देखील आपण सन्मान करूया. तर आकाश म्हात्रे यांचा सन्मान करू आपण काळूराम पाटील यांच्या शुभ हस्ते. काळूराम पाटील या, आकाश म्हात्रे यायचंय, आपला सन्मान आपण करूया. आकाश म्हात्रे या, आपला सन्मान केला जाणार आहे. आकाश म्हात्रेचा आपण सन्मान करूया.
आता हे दोन राहिले आणि शेवटला योजना.
चालेल, आकाश म्हात्रे यायचं आहे, आपला सन्मान केला जाणार आहे. काळूराम पाटील यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करू. काय मॅच झाली, दोन्ही संघांचं कौतुक करू. खरं करताना जबरदस्त क्रिकेट खेळले ते. तसेच पुढील सत्कार मूर्ती आपण आकाश म्हात्रेचा सन्मान करतोय व्यासपीठावर. सत्यवान पाटील या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. मंगेश शेलार यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करूया. सत्यवान पाटील या. नाही, जबरदस्त मॅच झाली, जी जशी पाहिजे होती ना जगदीश पाटील तशी फायनल झाली. चला दोन्ही संघ यायचं या, खंबालपाडा संघ या लवकर. विकी शेलार आपल्या संपूर्ण संघाला या घेऊन. बघा श्रद्धांजली वाहिली आणि जे काल निघून गेले त्यांचा आशीर्वाद मिळाला.
सत्यवान पाटील आमचे पंच, त्यांचा देखील सन्मान केला जातोय मंगेश शेलार यांच्या शुभ हस्ते. किशोर मुंडे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. किशोर मुंडे यायचं आहे. किशोर मुंडे, चला किशोरचा देखील आपण सन्मान करूया. त्यानंतर आमचे पंच दीपक चौधरी आपण या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. एक कोणतरी या ना, एक प्रतिनिधी या, सन्मान तुमचं देखील केलं जाणार आहे. चला मंगेश शेलार करा ना लवकर सन्मान, एक एक सन्मान घ्या कोणी पण. चला आपण किशोरचा सन्मान करा. त्यानंतर एक बिंदास पाटील या, आपण बिंदास पाटील तुमच्या शुभ हस्ते आपण सर्व सन्मान करूया. आता हे 2-3 सन्मान ते करूया. नाही, एक सन्मान आपण मोठा राहिलाय. त्यानंतर लाईव्ह आले, चला आपण या लवकर, त्यांचा देखील आपण सन्मान करूया. तर थांबा, लाईव्ह टेलिकास्टवाले चला लवकर, त्यांचा देखील आपण सन्मान करूया. हां चालेल, आपण एक विशेष सन्मान करणार आहोत. शंकर म्हात्रे यांचा सन्मान संपूर्ण ओम म्हातार्डेश्वर 40+ क्रिकेटच्या माध्यमातून आपण करणार आहोत. ज्ञानेश्वर पाटील या मंडप डेकोरेशन त्यांचा देखील आपण सन्मान करू. चला लाईव्हवाल्यांचा पहिला सन्मान करा, आशीर्वाद. चला चला घ्या बिंदास पाटील, एक एक सन्मान घ्या ना, कारण का मग बक्षीस सन्मान लगेच आम्हाला करायचं आहे. 2 सन्मान करा, मग त्यानंतर आपण शंकर म्हात्रेंचा मोठा सन्मान करूया, कारण ज्यांच्या माध्यमातून आम्हाला सर्व ट्रॉफीज आपण आता ट्रॉफ्या मिळाल्या आहेत आणि नेहमी त्यांचं सहकार्य आहे. हो सतीश माई देखील आले, क्या बात आहे, आज होणार. ज्ञानेश्वर दादा या, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्ञानेश्वर दादा यायचं आहे. सतीश दादा या, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नाही, प्रशांतच्या चेहऱ्यावरती हास्य आलं तेव्हाच आम्ही सांगितलं सतीश दादा आले आहेत, आब आहे तर सदा बहार आहे. <laughs> नाही प्रशांत, शेवटचा चेंडू जर सुरतचा खराब पडला असता तर मला वाटतं झोप नसती लागली. <laughs> काही नाही, क्रिकेट आहे, ज्यांनी मॅच घालवली होती तोच घेऊन आला. एक मिनिट, मंडप डेकोरेशनवरती आपण सन्मान करूया, त्यांचा देखील सन्मान केला जातोय. आणि आता एक विशेष सन्मान संपूर्ण ओम म्हातार्डेश्वर 40+ क्रिकेट संघ, चला या आपण, ज्यांच्या माध्यमातून आपण जो विशेष सन्मान करणार शंकर दादा म्हात्रे यांचा आपण सन्मान करूया, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला या ब्युटिफुल ट्रॉफीज मिळाल्यात. चला सर्वांनी या, सर्वांनी या. 40 प्लसचा संपूर्ण म्हातार्डी 40 प्लसचा क्रिकेट संघ या. शंकरशेठ म्हात्रे आपण या. तर हा सन्मान आपण करू. त्यानंतर अजून एक विशेष सन्मान आपण करू की ज्यांच्या माध्यमातून आम्हाला हे मैदान उपलब्ध झालं त्या व्यक्तीचं आपण आभार मानणं, सन्मान करणं फार गरजेचं आहे. शंकरशेठ म्हात्रे यांचा सन्मान केला जातो संपूर्ण म्हातार्डी 40+ संघाच्या माध्यमातून. चला या या लवकर या. भरपूर सन्मान होते जगदीश पाटील आणि त्यांचं करणं देखील तेवढंच गरजेचं आहे.
विशेष सन्मान केला जातोय शंकरशेठ म्हात्रे यांचं. ट्रॉफीज दिली त्यांनी, ब्युटिफुल ट्रॉफीज दिलेत. आपण आता सिल्वर, आपण आता गोल्डन ट्रॉफीज, सोन्यापेक्षा सुंदर ट्रॉफीज दिसतात, हिरोईनपेक्षा खूपसुरत ट्रॉफीज आहेत आमच्या. तर ज्यांच्या माध्यमातून आम्हाला हे मैदान उपलब्ध करून दिले ते भगवान शेठ म्हात्रे आपलं पाटील, त्यांचा देखील आपण सन्मान करूया. भगवान दादा या विशेष सन्मान त्यांचा देखील केला जाणार आहे. माईची प्रेमाची उबदार शाल या स्पर्धेची गोड आठवण देऊन त्यांना सन्मानित केले जात आहे. दोन्ही संघांना विनंती करतोय, जरी स्पर्धा आवडली असेल तर आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होते. जबरदस्त जबरदस्त कामगिरी केली या स्पर्धेच्या माध्यमातून. दोन्ही संघांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे, खूप चांगली कामगिरी राहिली आहे. चॅम्पियनशिप पटकावली खंबालपाडा 40+ संघाने, उपविजेता ठरलाय तो आपण जय वाघेश्वर 40+ संघ. जर चुकून कुणाचा सन्मान राहिला असेल तर क्षमा असावी. जाऊया आपण आता पूर्णपणे दोन्ही संघांचा आपण आभार प्रकट केलाय. जाऊया बक्षीस समारंभाकडे. तर कृष्णा पाटील म्हातार्डी त्यांचा देखील आपण एक सन्मान करतोय. अभिमन्यू म्हात्रे त्यांचा सन्मान करतील.
चला आपण आता बक्षीस वितरण सोहळा पार करणार आहोत. खरं तर प्रेझेंटेशनमध्ये जाऊया, जेथे दोन संघ, टीम वाघेश्वर देसाई आणि त्याचबरोबर SSCC Khambalpada संघ, या दोन खेळाडू. शेवटचा जो सामना झाला त्याच्यामध्ये मॅन ऑफ the match शेवटच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देऊया, ज्याने खूप चांगला खेळ केला आणि शेवटच्या ओव्हरमध्ये अटॅकिंग क्रिकेट खेळात 3 चौकार 3 षटकार दाखवले आणि एकूण धावा केल्या शेवटच्या मॅचमध्ये त्याने 31 धावा. तो विक्रम शेलार ठरलाय सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा हकदार. निवृत्ती पाटील यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the match Vicky शेलारला द्यायचं आहे. वेलपेट. शेवटच्या अंतिम सामन्यामध्ये चांगली कामगिरी झाली आहे, मात्र देसाई संघाला सुद्धा विसरता कामा नये, त्यांनी सुद्धा तोडीस तोड उत्तर दिलं.
तू राहून दे इथे, नाही हाताने ठेव.
या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर ठरलाय, ज्याने या स्पर्धेमध्ये सर्वाधिक झेल टिपले आणि 3 झेल टिपले, 2 रनआउट केले खेळाडूंना.
3 झेल आणि 2 रनआउट.
तो खेळाडू ठरतोय या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर साई म्हात्रे. पद्माकरजी शेलार यांचे शुभ हस्ते पारितोषिक देणार आहोत. साई चला. त्याचबरोबर पुढचं पारितोषिक देऊया बेस्ट बॉलर. या स्पर्धेतील या खेळपट्टीवरती धावा सातत्याने होत होत्या, मात्र तरी सुद्धा या खेळपट्टीवरती अचूक टप्प्यावरती अचूक गोलंदाजी केली.
ही बघ आहे ना ट्रॉफी.
हा निश्चितच ज्या गोलंदाजाने चांगली गोलंदाजी करत असताना या स्पर्धेमधील मोठे मोठे खेळाडूंना त्याने पहिल्याच बॉलवरती फलंदाजांना बाद केलं आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन आमचे भगवानदादा पाटील यांना इन्व्हाइट करतो, त्यांच्या शुभ हस्ते देऊया. बेस्ट बॉलर या स्पर्धेतील ठरलाय प्रशांत भोईर उर्फ बाळा. 4 विकेट या स्पर्धेमध्ये मिळवले त्यांनी, इकॉनॉमिकल गोलंदाजी केली, त्याच्या जोरावरती मात्र सामने जिंकून दिला. बेस्ट बॉलर या स्पर्धेतील अत्यंत चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. या स्पर्धेमध्ये पुढचं पारितोषिक आहे बेस्ट बॅटर. या स्पर्धेतील ज्याने 100च्या आसपास धावा कुटल्या. पुढचं पारितोषिक देऊया अजिंक्य म्हात्रे यांच्या शुभ हस्ते. बेस्ट बॅटर या स्पर्धेतील ठरला, ज्याने धावा कुटल्या त्या स्पर्धेमध्ये 100च्या आसपास धावा कुटणारा फलंदाज ठरतोय विक्रम शेलार. 90 धावा कुटल्या त्याने या स्पर्धेमध्ये आणि 4 विकेट मिळवले. 4 विकेट 90 धावा. ऑलराऊंडर परफॉर्मन्स दिला गेलाय.
या स्पर्धेतील देऊ आपण द्वितीय क्रमांक, द्वितीय क्रमांकाचा मानकरी शंकरशेठ म्हात्रे आमचे पाहुणे मंडळी आहे उपस्थित, त्यांचे शुभ असे शेठ या पुढे. शंकरशेठ म्हात्रे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते पारितोषिक देऊया. या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम 20,000 रुपये आणि ब्युटिफुल ट्रॉफी संघ येतो जय वाघेश्वर देसाई.
या रे, या या.
चर्चा करतील. बोलवा ना त्यांना, बोलवा ना. तुम्ही जा, तुम्ही जा तिथं. भगवान पाटील ना?
दोनच मॅचला विकेट पडल्या, दोन्ही एक एकच पडला आहे.
दोघांना. चला, उपविजेता राहिलाय टीम जय वाघेश्वर देसाई संघ आणि आता चॅम्पियन या स्पर्धेतील प्रथम क्रमांक हे पारितोषिक देण्यासाठी आमचे शंकरशेठ म्हात्रे आणि त्याचबरोबर भगवानदादा पाटील यांना इन्व्हाइट करतो की आपण यायचं आहे, आपल्या शुभासे पारितोषिक देऊ. आणि या स्पर्धेतील चॅम्पियन नाही नाही, या स्पर्धेतील चॅम्पियन संघ ठरतो या टीम SSCC Khambalpada. जोरदार टाळ्या द्या खंबालपाडा संघ. चला या आपण हे प्रथम क्रमांकाचं आपण पारितोषिक देऊ. ब्युटिफुल ट्रॉफी पहा मिळतोय कैलासवासी राधाबाई शंकर म्हात्रे यांच्या स्मरणार्थ हे पारितोषिक दिलं गेलं. ब्युटिफुल ट्रॉफी आहेत, अत्यंत चांगला. हा, खुर्च्या जमा करायच्या आहे. सर्वांना विनंती आहे की ज्या ठिकाणी खुर्च्या आहेत, खुर्च्या स्वयंसेवक आपण खुर्च्या जमा करा. चला आता देऊया या स्पर्धेतील player of the tournament, man of the series. 2 दिवसीय स्पर्धेमध्ये ब्युटिफुल ट्रॉफी पाहायला मिळतं आणि या स्पर्धेतील खेळाडू आहे ज्याच्या बॅटमधून धावा आल्या एकूण.